नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. विदर्भात नव्या तुरीला नऊ हजार रुपयांपर्यंत दर मिळाला आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया काय आहे. तर मित्रांनो, विदर्भातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये नव्या तुरीची आवक होत असून सध्या दर काहीसे दबावात आहेत. किरकोळ बाजारात तूर डाळ महाग विकली जात असली तरी घाऊक बाजारात मात्र दर आठ हजार सातशे ते नऊ हजार रुपयांवर स्थिरावल्याचे दिसून येत आहे. व्यापारी सूत्रांनी सांगितले, जुन्या तुरीला नऊ हजार तीनशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. अमरावती बाजार समितीत रोज सरासरी पाचशे पन्नास क्विंटल आवक होत असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. मान्सूनोत्तर पाऊस, धुके यांच्या परिणामी वाढलेले कीड रोग यामुळे यंदाच्या हंगामात तुरीची उत्पादकता प्रभावित झाल्याचे सांगितले जाते. मात्र त्यानंतर देखील बाजारात तुरीला दहा हजार रुपयांच्या खाली दर मिळत आहे. अमरावती समितीचे सचिव दीपक विजयकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या बाजारातील तुरीची आवक रोजची पाचशे पन्नास ते सहाशे क्विंटल आहे. यातील नव्या तुरीला आठ हजार सातशे ते नऊ हजार रुपयांचा दर मिळत आहे, तर जुन्या तुरीला ओलावा कमी असल्याचे कारण देत नऊ हजार तीनशे रुपयांचा दर दिला जात आहे. कळमना बाजार समितीत अद्याप नव्या तुरीची अपेक्षित आवक नाही. डिसेंबरच्या सुरुवातीला आठ हजार सातशे ते नऊ हजार सातशे असा दर होता. त्यानंतर नऊ हजार पाचशे ते नऊ हजार अकरा रुपये दर मिळाला. आता सध्या नऊ हजार रुपयांनी तुरीचे व्यवहार होत आहेत. बाजारातील आवक जेमतेम चार क्विंटलवर स्थिर आहे. बुलढाण्यातील शेवगाव बाजारात तुरीची तेवीस डिसेंबरला अवघी एक क्विंटल आवक झाली, त्यात सहा हजार दोनशे रुपये दर मिळाला. त्यानंतर मात्र आवकच नसल्याने सांगत वाशिम कारंजा लाड बाजार समितीत नवीन तुरीला कमीत कमी सात हजार चारशे पाच तर जास्तीत जास्त दहा हजार पन्नास असा दर मिळाला. या ठिकाणी सर्वाधिक एकशे तीस क्विंटलची आवक नोंदवण्यात आली. कारंजा बाजारात जुन्या तुरीचे दर सात हजार पस्तीस ते आठ हजार नऊशे पाच होते. एकशे दहा क्विंटल त्या ठिकाणी आवक करण्यात आली आणि तुरीची आवक होत असताना तुरीला दहा हजाराच्या वरती बाजारभाव मिळण्याचे अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही होती तुरीबद्दल आपल्याकडे आलेले अपडेट. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.